केवढी तर नालायक असेल माझी मैत्रीण. साधा चहाचा पाला मागितलो तर असून पण नाही म्हणून सांगितली आणि येते माझ्याकडं एक वाटी साखर दे, एक वाटी डाळ दे म्हणून. आता माझं डोकं वापरून चहाचा पाला उगवून दाखवतो आता, मग सांगतो तिला. एकदा का हा गवती चहा पाला उगवला तर माझ्या नवऱ्याला पण समजेल मी किती हुशार आहे ते.
पूजा, काय करायलीस हे?
का नाही हो, गवती चहा पाला उगवालोय माझं डोकं वापरून.
सगळं सगळं ऐकलो मी. आता माझं पण डोकं वापरून आता करूया काय?
काय ते?
मी की नाही आता हे बघ, दूध आणि साखर आणलोय, ह्याच्यामध्ये ओतूया, जेणेकरून की नाही चहाच तयार होऊन येते याच्यामधनं, होय की नाही?
हं? ग बसा तुम्ही, डोकं तापू नका माझं. काम करताना मध्ये मध्ये जायतलाय.
हे का अण्णा, या बस. आणि काय म्हटल्यास, बायकोचा बैल? अगं अण्णा, परवा दिवशी तिथे लोकातनं माझ्या बायकोच काय पाहिजे ते बोलल्या त्यांनी, ते सगळं ऐकून घेऊन मी गप्पच कानात बोट घालून बसो. तूच तर कसं वाटतं सांग अण्णा तियाच. अगं अण्णा सांगतो ऐक जरा, त्या हीच दवाखान्यात कर आणला म्या, 15 दिवस दवाखान्यात होती ही. एका गोष्टी कोणतं विचारच होतं, तुझी बायकोच कमी आहे का रे, काय झाला काय विचारच होतं, कायच नाही का? आणि दुसऱ्याच का तर होऊन आमच्या घरातल्याच ना, ही माझी बायको बुलेट ट्रेन सगळी पळाते बशी त्यांची सेवा करूस, मग माझा राग येणार का सांग बघा त्या. अण्णा अनेक सांगतो, हे सांगू नये वगैरे, तू सांगतो वेळ येऊन सांगू लावा अण्णा. काय आता परवा दिवशी बहिणीच्या लग्नाची भांडी कडूच गेले ह्याने, सगळ्याच बोलले नाही, कारण माझ्या बायकोच एक गोष्टी बोलूच ना त्यांनी. सांग आता ही काय घरची नव्हे का बाहेरची का सांग ही माझ? ह्या गोष्टी तू काय वाटतं एवढंच सांगा ना. अगं अण्णा सांगतो ऐक जरा त्या. आता परवा दिवशी आई आजारी होती, त्या आईस कोंब बिवून बघी नाही म्हण मी विचार केलो आज सुट्टी करू कामाचं आणि आईच घेऊन जावं म्हटलो. ते बोललं ना बायको सफाकोलीत ना ऐकली, ऐकल्याबरोबर बायको माझी येली आणि म्हटली आणि तुम्ही जावा कामास, कामात सुट्टी करून कशी आणि आईच दवाखान्यात मी घेऊन जातो म्हटली. आता एवढं सगळं केली तरी माझी बायको वाईट, तुझी पटता का सांगा ना ते. आता अण्णा तू सांगतो बघ मी काय तुमच्या घरात बी असं होता का सांग त्याच, किंवा विचार कर. आता बायका म्हणजे टीव्ही बघणारच, टीव्ही का सांगलेली आहे, टीव्ही बघूस, बरोबर. आता बायको ही दिवसभर काम करते आणि दुपारचे एक तास टीव्ही बघते असाल का, तर त्या टीव्हीवर मी राजकारण का काय करतात सांग बुवा. आता बायकोचा टाइम माहित आहेस ना, टीव्ही बघू शकते 1 वाजता म्हणून, येते येते म्हटल्यावर त्या टीव्हीचा रिमोट लिखून ठेवतलं. हे असं करतात का सांगते आज. अगं अण्णा तुझं तर सांगितलं का नाही म्या काय सांगलो म्हणशील ते. आता आता परवा दिवशी घरात फंक्शन होतं का, आणि फंक्शनात हिनं स्वयंपाक करली. मग काय झालं, कोल्हापूरचा पाहुणा बेलला, त्या पाहुण्यान जेवण कोण केलं विचारल्यान. मग मी म्हटलो माझ्या बायकोन केली नाही म्हटलं जेवण, एक नंबर जेवण केलं ना म्हटल्यान.
तेवढं म्हटल्याबरोबर ह्यांच्या मनात काय झालं काय की ढूसमूस ढूसमूस करू लागले अण्णा. आता हिच्या हातात अन्नपूर्णा आहे, जेवण चांगलं करते, मग त्याला चांगलं झालं म्हणते जेवण, ह्यात काय चुकलं सांग बघवा. सगळे मिळून ह्याच्यानं बोलताना बंदच केले. हे असलं करतात सांगा ना त्या. अगं अण्णा आणि सांगू विसरलो तूच, काय सांगतो ऐक जरा. आता परवा दिवशी आम्ही चिन्नी ऐकलो, चिन्न्याचा रेट चांगला लागला, मग रेट चांगला लागला म्हणून साड्या आणल्या नाही, घरातल्या बायकांना साड्या आणल्या नाही का सगळ्याच ना, म्हण सगळ्यांना साड्या सेम म्हणूच नको, ह्याच एवढं साड्या 1200-1200 रुपयाच्या आणल्या नाही आणि माझ्या बायको एवढं साडी 300 रुपयाची. का माझ्या बायको शेतात जाऊच नाही, काम करूच ना माझ्या बायकोन, सांगा तर त्या. हा हे कसं वाटतं तूच त्याच सांगा ना आता, मी काय बोलव ना वरती काय तर बोललो तर त्या बी मग बायकोचा बैल म्हणल्यास असा आहे बे.
काका काका.
हा बोल की बाळा.
आमच्या शाळेत कनी एकादशी साजरी करणार आहेत. मला तुम्ही तुळस बनवून देता का?
अरे बाळा, ही काय विचारायची गोष्ट आहे का, बनवून देतो की तुला मी तुळस. हा
काका, हे घ्या मग साहित्य.
ओके ओके बाळा, मी बनवून ठेवतो तुळस, नंतर येतो.
हा.
हा जा.
हा.
अगं पूजा ये, हे बघ बनवलं बघ तुळस, कशी झाले? एक नंबर झाले ना तुळस, मस्त लयच आवडली बाई तुळस.
बुगवा
ठीक आहे,
तुळस तर छानच झाले हो, खरं हीच तुळस तुमच्या लेकीसाठी करीत अशी का नाही मला जास्त आनंद झाला असता.
झालं झालं चालू तुझं? मला माहितच होतं ग, त्या किचन रूम मध्ये ते इलीस ना चांबार चौकशी करूस तेव्हा समजलं मास त्या काय शिलीस आहे. जरा लोकांना मदत करू शिक घे.
जरा काय बोललो मी, या चालू झालंच तुमचं, तुमचं घरचं बघा, दुसऱ्यांचं काच बघूल्याशी तुम्ही.
हे बाई तुझी किरिक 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 बंद कर, आमच्या मालकाचा फोन आलाय, तोंड बंद कर तुझं 2 मिनिटं. हा हॅलो, हा बोला की सर. होय खरंच काय? धन्यवाद धन्यवाद सर. हो हो सर, सर तुमच्यामुळेच हो सर हे. हो हो सर, येतो होतो का सर उद्या? Thank you sir. हा अगे पूजा ऐकलीस काय? आमच्या कोर्टात केस होती की शेताबद्दल, त्या केसचा निकाल आमच्या बाजून आला म्हणे गे.
होय खरंच हो.
बघितलीस देवाची महिमा कशी असते? अगं पूजा, आपल्या माणसासाठी मदत कोण बी करताय ग, पण परक्या माणसासाठी निस्वार्थपणे मदत केलीस का नाही, परमेश्वर त्यास नक्की फळ देत आहे. चला बाबा झालं की तर जाऊयात ना पहिला. काय घरचे पत्रे मारून घेतात त्याच कामामध्ये, हे कर ते कर, हे बाकीचे कामं फ्रीमध्ये करून घेतात ते लोकही.
दादा, हे घ्या हो चहा, गरम आहे तसं पिऊन घ्या.
हा? या सावकार. चहा आणला?
हा, चहा आणलो.
हिने कशाला आणला हो?
राहू दे, घ्या. आणि झालंय काम दादा?
होय होय, पत्रे मारलो बघा सावकार ते वरचे.
हा.
आणि तुमचं हे काम पण केलं बघा हे.
हा हा, आणि एक दादा काम होतं हो.
काय होतं?
ते जरा मोळे मारायचे होते हो, दांडी बांधायची आहे कपड्यांची जरा.
होय.
हा, तेवढं मारून द्या की.
जरा अर्जंट काम होतं, जायचं होतं मला.
राहू दे, तेवढं मारून द्या हो दादा.
मारतो मारतो घ्या.
हा?
थोडं चहा पितो की.
हा, चहा पिया पिया. हा, ठीक आहे.
हा ठीक आहे, चहा पितो येतो. हे काम झालं पहिला, इथनं पहिला रपूचक्कर होतो, नंतर ही बाई आली मला आणि आता नको नको ती कामाला होती ही बाई.
अहो दादा.
हा.
अबे भांडणी चमचा एवढं हे झालंय हो, जरा वेल्डिंग मारून द्या की.
अहो तसली कामं करत नाही आम्ही भांड्या बिंड्यांची.
होतंय घ्या हो दादा, जरा एवढं मारून द्या.
अहो आम्ही काय हांडेवाले समजला का तुम्ही? नाही होत ते, फाटून जाते ते भांड.
होतंय द्या हो दादा, जरा मारून द्या.
अहो बिल्डिंग वर तर फाटून जाते होते ते, का टिकत नाही ते. टाका जावा ते भांडा, दुसरा नवीन आणा जावा. हा सावकार.
हा.
झालं बघा, मारलो मुळे.
झालं?
हा.
खरंच दादा, तुम्ही चांगलं काम करता हा. आणि एक काम होतं हो, ते स्वयंपाकुलीत दोन मुळे मारायचे होते, भांड्यांचं स्टँड लावायचं आहे.
होय. अहो सावकार, तिथं दुसरं माझं काम अर्जंट आहे हो. सावकार थांबले तिथं माझी वाट बघत. तुम्ही सांगता काय सांगता, पहिला पत्र्यावर मारायचं म्हटलेलं की नाही तुम्ही? पत्र्यासोबत ते दांडीचे मुळे मार, कुठे स्टँडचे मुळे मार, कुठे भांड फाटले आमचं भांड्याला वेल्डिंग मार, काय काय हो सावकार, काय काम करायचं सांगा बघूया.
राहू दे हो दादा, तेवढं मारून द्या की.
अहो सावकार, मला होत नाही ते असली कामं. काय एक 200 रुपये कमी द्या मला, तर हे असली कामं करत नाही मी. जा म्हणजे पैसे घेऊन जा, जातो मी.
आणतो थांबा.
अरे बापरे, काय करायलीस ग पूजा?
काय नाही हो, फोन बघायला बघा.
होय.
आणि जाऊन आला लग्नाला?
जाऊन आलो बाई लग्नाला, मस्त मजा आली.
हा हा. हा.
होय, खरं मला एक प्रश्न पडला का तिथं.
हा, कसला प्रश्न हो?
अगं आता लग्नामध्ये जे नवरा बायकोची विधी असते की, त्या सगळ्या विधीमध्ये बघितलो मी, नवऱ्याच्या डाव्या बाजूला बायकोला का बसवतात का?
हम्म हम्म. हम्म. उजव्या बाजूच्या शून्याला किंमत यायला पाहिजे की.
हॅलो, नमस्कार हो मूर्तिकार साहेब. हो हो हो, फोन करायचं कारण तुम्हाला माहितच आहे की गणपती बाप्पा यायलेत आता, मग मूर्तिकार साहेबांना आठवण करायलाच पाहिजे की हो. हो तुम्ही ओळखला होय, तुम्ही तसं हुशार आहे हो. आम्ही तुम्हाला सोडून कुठे दुसऱ्या मूर्ती बुक करत नाही हो बाप्पाची. हो हो, ते राहू देत. आमच्या शेजाऱ्याने कितीची मूर्ती बुक केला या वर्षी? 16,000ची? अरे बापरे बापरे, मग एक काम करा, आपली पण 20,000ची बुक करा यावर्षी. हो हो, मूर्ती मात्र एक नंबर पाहिजे हा साहेब. हा, ऍडव्हान्स पेमेंट करतो बघा, तर 20,000ची मूर्ती पाहिजे, त्याच्यापेक्षा देखणी बघा, आमच्या शेजारच्या पेक्षा एकदम जबरदस्त मूर्ती करा. ह्या वर्षी पण त्याला तोंडावर पाडवतो, जसं मागच्या वर्षी पाडवलो ना तसंच.
ओके ओके साहेब, ठेवू मग? ठीक आहे ठीक आहे, घ्या. ओके. अगं पूजा, ए पूजा.
हा आलो आलो. काय झालं हो?
काय नाही ग, इकडे ये बस, सांगतो एक खुशखबर देतो तुला. ये बस इथं.
अहो कोणती खुशखबर आहे हो? का सोन्याचा हार केला मला, का पैठणी साडी आणला?
तुझं तर तेच बघ ग, हार आणि साड्या, दुसरं काय सुचत नाही का तुला? अगं मी काय म्हणालो ते पूर्ण ऐकून तरी घे पहिला.
हा सांगा सांगा.
अगं ह्या वर्षी पण आमचा शेजारी 16,000ची मूर्ती बुक केलाय म्हणे आमच्या मूर्तिकार साहेबाकडे.
हम्म.
मी पण 20,000ची मूर्ती बुक केलोय त्याला. ह्या वर्षी पण तोंडावर पाडवतो बघ मी. आणि फटाकड्यांचा असा चुरडा उडवतो की नाही, बघून हैराण होतोय बघ तो. माझ्या नादाला लागालाय तो. हा, तर अजून माहित नाही मी कोण आहे ते, समजलं की नाही?
अहो तुम्हाला एक सांगू का मी?
हा सांग की ग पूजा.
गणपती बाप्पाची मूर्ती 20 नको 25,000ची आणा, पण लोकांना ईर्ष्या किंवा मोठेपणा दाखवण्यासाठी नको.
हा. अगं पण पूजा.
पण ते काही नाही, गणपती बाप्पाची मूर्ती छोटी का होईना आपल्या घरी चांगल्या मनाने आणि श्रद्धेने घेऊन या, त्यातच आपलं समाधान आहे.